सकाळी घाई झाली की यापेक्षा सोपा नाश्ता मला कोणताच दिसत नाही. सोपाही आहे आणि हेल्दी आहे. तर त्याच्यासाठी मी इथं एका कढईमध्ये पोळी खायच्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचे जिरे टाकायचे. जिरे छान भाजले की त्यानंतर मिरची मिरची तुम्ही इथं हिरवीही वापरू शकता. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तेलात टाकला की छान असा भाजला जातो, त्याची टेस्ट आपल्या पदार्थाला छान उतरते आणि तो असा कुरकुरीत असाही होतो. तर कढीपत्ताही भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. का एक मीडियम साईजचा कांदा मी लांब लांब असं कट केलेला आहे, तर तोही पातळ असा कट केला आहे, छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा हलकासा लालसर होईपर्यंत एक दोन मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती त्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा हलका लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपण एक पाच मिनटं भिजवलेली दोन चमचे मुगाची डाळ आहे ती टाकणार आहोत. मुगाच्या डाळीमध्ये छान टेस्ट येते पदार्थाला, त्यामुळे मुगाची डाळ टाकायची किंवा त्याच्याऐवजी तुम्ही उडदाची डाळही टाकू शकता. तर मुगाची डाळ ही आपल्याला छान तेलामध्ये एक मिनिटभर भाजून घ्यायची आहे. यामध्ये मी आता एक कप रवा घालत आहे. रवा काय आपल्या घरी कायम अवेलेबल असतो, त्यामुळे आपण कधीही हा नाश्ता बनवू शकतो. तर रवा ही आपल्याला छान मीडियम गॅसवरती एक दोन ते मिन तीन मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. रज रवा चांगला भाजला नाही तर आपला पदार्थ कसा चिकट होतो, त्यामुळे रवा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. दोन तीन मिनिट छान परतवून घ्यायचा. रवा परतताना एकसारखा त्याला आपण हलवत राहायचं, त्या जेणेकरून रवा आपला खालच्या साईडने लागणार नाही. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी तर एक चमचा आणि वरून थोडंसं मीठ घातलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार याला मीठ घाला. मीठ मी आधीच घालून याला मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून आपण नंतर जेव्हा पाणी ॲड करतो तेव्हा आपल्याला ते पटकन मिक्स करून घ्यायचं असतं. याच्यासाठी मी मीठ आधीच घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये ज्या कपाने आपण रवा घेतला होता त्या कपाने दोन कप इथं पाणी घालत आहे. पाणी घालून याला आपण पटकन मिक्स करून घ्यायचं, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. आणि पाणी गरम घालायचं, तेव्हाच आपला रवा छान सुटसुटीत असा बनतो, चिकट बनत नाही. आणि इथे रवा छान मऊसूद बनण्यासाठी मी याच्यामध्ये दोन चमचे दूध घालणार आहे. दूध घातल्यामुळे रवा एकदम मऊसूद असा होतो. तर हॉटेलमध्ये हीच ट्रिक वापरतात, हॉटेलमध्ये रव्यामध्ये दूध घालतात, त्याच्यामुळे रवा एकदम सॉफ्ट, एकदम पांढरा शुभ्र दिसतो आणि चवीलाही हलकासा गोडसर लागतो. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याला झाकून लो गॅसवरती दोन मिनटे वाफ काढून घेणार आहे. तर इथं दोन मिनिटांनी बघू शकता तुम्ही, आपल्या रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. रवा छान फुललेला आहे आणि तुम्ही बघता आहात की तुम्हाला दिसत असेल रवा एकदम असा सॉफ्ट झालेला आहे आपला. तर रवा छान फुलला आहे आपला आणि मस्त असं आपलं उपीट तयार झालेलं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये हळद टाकायची असेल तर तेलामध्येच आधी टाका. तर मला असाच पांढरा रवा आवडतो, त्यामुळे मी असा बनवलेला आहे. कोथिंबीर असेल तर वरून छान अशी कोथिंबीर टाका आणि आणि आपला उपमा सर्व करा. तर चहा आणि उपमा एक नंबर लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.